नमस्कार मित्रांनो, we ACADEMY आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सुचेंद्र देशमुख तुमच्या सर्वांसाठी एक आनंदाची न्यूज घेऊन आलेला आहे, कारण M P S C ने नोटिफिकेशन काढलेलं आहे. म्हणजे पुढची जी ह्या वर्षीची एक्झाम येणार आहे दोन हजार चोवीसची, त्या एक्झामचं नोटिफिकेशन M P S सीच्या वेबसाईटवरती आलेलं आहे. हे नोटिफिकेशन आपण आज पाहणार आहोत. यामध्ये किती जागा आहेत आणि कुठल्या जागा आहेत याचा सविस्तर आढावा जो आहे तो आपण आज घेणार आहोत. आपण पाहूयात, नोटिफिकेशन आपलं डाउनलोड होतंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोग महाराष्ट्र राज्यपत राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन आलेलं आहे. एकूण जागा ज्या आहेत दोनशे चौऱ्याहत्तर पदांच्या जागासाठी जी आहे ही ॲडव्हर्टाईज किंवा ॲड निघालेली आहे. आपण जागा पाहूयात आणि अठ्ठावीस एप्रिल संडेला ही आपली जी एक्झाम आहे पूर्व परीक्षा घेण्यात येणार आहे. जागा पाहूयात. सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा म्हणजे जी M P S C आहे त्यामार्फत भरल्या जाणाऱ्या जागा आहेत. एकूण जागा आहेत दोनशे पाच. कशामार्फत भरल्या जाणाऱ्या? सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवाच्या दोनशे पाच जागांसाठी ही ॲड आहे. त्यासोबत मृदा व जलसंधारण विभाग महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवेच्या ज्या आहेत सव्वीस जागांसाठी ॲड आहे. आणि त्यानंतर महसूल व वन विभाग महाराष्ट्र वन सेवा यासाठी त्रेचाळीस जागा निघालेल्या आहेत. सध्या ज्या आहेत राज्यसेवा सामान्य प्रशासन विभागाच्या, त्याला आपण M P S C ची एक्झाम असं म्हणतो, राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा असं म्हणतो, याच्या दोनशे पाच एवढ्या जागा निघालेल्या आहेत. एकूण जागा या तिन्ही विभागाच्या ज्या आहेत त्या दोनशे चौऱ्याहत्तर जागा निघालेल्या आहेत. आपण बघूयात गट अ आणि गट ब संवर्गाच्या वेतन स्तरानुसार ज्या आहेत त्या जागा ठरवल्या जाणार आहेत. आपण पाहूयात की अर्ज सादर करण्याचा जो कालावधीची दिनांक दिलेली आहे ती आहे पाच पाच जानेवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आपण अर्ज सादर करू शकतो. आता विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सर ह्या दोनशे पाच जागा आहेत, मग सर याच्यामध्ये dc आहे का, सर dysp आहे का, tahsildar आहे का? तर आपण या सर्व जागांचा आज आढावा घेणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांचा ही ॲड बघून थोडासा हिरमोड सुद्धा झालेला असेल, कारण अगोदरच सांगतो की dc dysp या जागा आणखीन आलेल्या नाहीत या ॲडमध्ये, म्हणून डायरेक्टली तुम्ही हिरमोड होऊन जाऊ नका, कारण बऱ्याच वर्षापासून हे विद्यार्थी अभ्यास करत आलेले आहेत. आणि ही जी मेन्स एक्झाम होणार आहे म्हणजे दोन हजार चोवीसची मेन्स एक्झाम आहे ती ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची शेवटची मेन्स एक्झाम होणार आहे. आणि या ऑब्जेक्टिव्हमध्ये शेवटची मेन्स असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आशा किंवा आकांक्षा आपण म्हणतो जागेविषयी या नक्कीच हाय होत्या. विद्यार्थ्यांना वाटायचं की बऱ्याच डीसीच्या किंवा dysp जागा निघतील.
तर मित्रांनो, जागा आत्ता ह्या सामान्य प्रशासनाने एवढ्या काढलेल्या आहेत, या जागांमध्ये आणखीन वाढ होऊ शकते हे लक्षात ठेवा. प्रोसेस चालू असताना देखील याच्यामध्ये वाढ होऊ शकते. ही ॲड आली आहे म्हणजे की ही ॲड फायनल नाही, याच्यानंतर सुद्धा सामान्य प्रशासन जो विभाग आहे, M P S C आहे, ती आणखीन ॲड काढू शकते. जशा जशा जागा ते त्यांच्याकडे आज सध्याही ॲड काढताना किंवा ॲड ही जेव्हा पब्लिश होण्यापर्यंत त्यांच्याकडे एवढ्या जागाची रिक्वायरमेंट आलेली होती आणि यानंतर सुद्धा जागाची रिक्वायरमेंट त्यांच्याकडे आल्याच्या नंतर ते dc किंवा dysp आणि इतर पदांच्या जागा गट अ च्या जागा आहेत त्या आणखीन याच्यामध्ये ॲडमध्ये टाकून ही ॲड आणखीन मोठी होऊ शकते. त्याच्यामुळे तुमचा अभ्यास चालू ठेवा. D C D Y S P नाही आलं तरी काळजी करण्याचं कारण नाही, याच्यामध्ये आणखीन या जागा ज्या आहेत त्या नक्कीच ॲड होणार आहेत. आपण पाहूयात ॲड कशा पद्धतीची आहे आणि त्याचसोबतच राज्यसेवा मुख्य परीक्षा जी होणार आहे ती डिसेंबरमध्ये होणार आहे. चौदा ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ही परीक्षा होणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न होता की सर ही एक्झाम जी आहे ते फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये जास्तीत जास्त प्रिलिम होईल आणि मेन्स जी आहे ती सुद्धा अगोदर होईल, पण नाही. काही दिवसापूर्वी M P S C notification काढून कळवलेलं आहे की जी प्रिलिम आहे ती एप्रिलमध्ये होणार आहे आणि आपण बघितलेलं आहे की अठ्ठावीस एप्रिल रोजी प्रिलिम होणार आहे आणि मेन्स जी होणार आहे ती डिसेंबर महिन्यामध्ये चौदा ते सोळा डिसेंबरमध्ये M P S सीची जी राज्यसेवाची मुख्य मेन्स आहे ती होणार आहे. त्यानंतर अभियांत्रिकी सेवाची मेन्स आहे तेवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा जी आहे ती अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर या काळामध्ये होणार आहे. आपण पाहिलेलं आहे. यानंतर ॲडमध्ये आपण पाहूयात की काय काय आरक्षण वगैरे दिलेलं आहे. दिव्यांगाचं आरक्षण असेल, खेळाडूंचं आरक्षण असेल, त्यानंतर वेगवेगळ्या पात्रता असतील. पात्रता आपल्याला माहितीच आहे. वय वयोमर्यादा जो आहे तो अराखीवसाठी जे आहे अडोतीस वर्षांसाठी आहे. किमान वर वयोमर्यादा जी आहे ती अठरा ते एकोणीस वर्ष आहे आणि बाकी मागासवर्गीयासाठी फोर्टी थ्री एज वगैरे आहे. हे क्रायटेरिया तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर शैक्षणिक अर्हता जी आहे ती आपण वेगवेगळ्या पदांसाठी जी काही पदांसाठी दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही ॲडमध्ये पाहू शकता. आपल्याला पाहायचं आहे आता कुठल्या जागा ॲडमध्ये आहेत त्या आयोगाने दिलेल्या आहेत. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस कुठल्या कुठल्या संवर्गामधील पद इथे आपल्याला आलेले आहेत. पहिले आहेत गट अ च उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी, उच्च श्रेणी गट अ, एकूण सत्तावीस पदे राज्यसेवामध्ये याचे काढलेले आहेत. एकूण दोनशे पदा दोनशे पाच पदांसाठी राज्यसेवेची जी जाहिरात आहे ती आलेली आहे.
यामध्ये जे पहिलं सर्वात आपण म्हणतो की जे मोठं पद आहे ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी गट अ हे आहे, त्याचे सत्तावीस पदे आहेत. त्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र व वित्त लेखा गट सेवा सेवा गट अ एकूण चाळीस पदे इथे देण्यात आलेली आहेत. त्यानंतर सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी दोन गट अ एकूण तीन पदे या पोस्टची इथे देण्यात आलेली आहे. त्यासोबतच उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ एकूण सात पदे आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त गट अ एकूण दोन पदे देण्यात आलेली आहेत. मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी गट ब एकोणीस पदे आहेत. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब चे एकूण एकवीस पदे देण्यात आलेली आहेत. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब फक्त एक पद इथे देण्यात आलेलं आहे. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब एकूण तीन पदे आहेत. सरकारी कामगार अधिकारी गट ब एकूण दोन पदे आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी सांख्यिकी अधिकारी यांचे चार पदे आहेत. निरीक्षक अधिकारीचे जे आहेत शहात्तर पदे इथे शहात्तर पदांसाठी निरीक्षक निरीक्षण अधिकारी पुरवठा गट ब सर्वात जास्त पद निघालेले आहेत. शहात्तर पदांसाठी जे आहे निरीक्षण अधिकारी पुरवठा गट ब ची ऍड ही निघालेली आहे. एवढ्या जागा आहेत. त्यानंतर आपण राज्यसेवाचे एवढे पदे बघितलं, दोनशे पाच पदांसाठी ही राज्यसेवेची ऍड निघालेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा परीक्षा महसूल व वन विभाग एकूण त्रेचाळीस पदांसाठी ही परीक्षा घेण्यात येणार आहे किंवा एवढ्या त्रेचाळीस पदांसाठी व्हॅकन्सी आहे. त्यामध्ये सहाय्यक वनसंरक्षण गट एकूण बत्तीस पदे इथे भरण्यात येणार आहेत. वनक्षेत्रपाल गट ब एकूण अकरा पदे आहेत. त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मृदा व जलसंधारण विभाग एकूण सव्वीस पदे आहेत. उपविभागीय जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट एकूण सहा पदे गट अ चे. त्यानंतर जलसंधारण अधिकारी गट ब एकूण वीस पदे भरण्यात येणार आहेत. आपण बघितलेले आहेत की कुठले कुठले पद आहेत आणि या पदांसाठी जी परीक्षा होणार आहे. आपण पाहिले बऱ्याच विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की sir D C, D Y S P, tahsildar हे पद इथे दिसत नाहीयेत. तर मी तुम्हाला पहिले सांगितलं की काळजी करू नका, नक्कीच या पदांसाठी सुद्धा जी आहे याच्यामध्ये आणखीन ॲडिशनल जाहिरात येणार आहे. याच्यामध्ये ॲडिशनल हे पद याच्यामध्ये ह्या जाहिरातीमध्ये जे पद आहे ते ॲड होणार आहेत. त्याच्यामुळे इनिशियली ही ॲड आल्याच्या नंतर चिंता करत बसू नका, टेन्शन घेऊ नका की सर दोनशे पाचच पदांची ॲड आलेली आहे, माझं कसं होईल, मी एवढा वर्ष अभ्यास केलेला आहे, माझा मेन्सचा सुद्धा सर खूप चांगला अभ्यास आहे, म्हणजे मी जे प्रिलिम दिली मेन्स दिली तर सर हमखास dc आहे, पण मला या पदावरती समाधान मानावं लागणार आहे, अशी गोष्ट नाही. पदं निघणारच आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की इलेक्शनचं इयर आहे आणि शेवटची सुद्धा एक्झाम आहे. गव्हर्नमेंटला किंवा आयोगाला सुद्धा याची जाणीव असते. इनिशियली एवढ्या पदांसाठी रिक्वायरमेंट ॲड ही काढताना आलेली होती, त्याच्यामुळे एवढे पद आलेले आहेत. निश्चितच पुढचे सुद्धा पदे जे आहेत याच्यामध्ये ॲड होतील.
त्याच्यामुळे आपला अभ्यास व्यवस्थित चालू ठेवा आणि कॉम्पिटिशन कधी स्वतःशी ठेवा. स्वतःशी कॉम्पिटिशन करत असताना अभ्यास चालू करा. तसाच परीक्षा दूर आहे, एप्रिलमध्ये आहे म्हणून ढिल्लं पडू नका. आत्तापासूनच फुल अभ्यासाला चालू करा, कारण मेन्स हे तुमच्या हातामधली मेन्स आहे. एवढ्या वर्षापासून तुम्ही अभ्यास करत आहात आणि ही जी आहे ती शेवटची तुमची मेन्स असणार आहे, कारण ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये शेवटची मेन्स आहे, कारण यापुढे जी आहे ती थेरॉटिकलमध्ये मेन्स होणार आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना ऑब्जेक्टिव्ह खूप छान जमतं त्यांनी तुमचं सर्व पणाला लावून हा अभ्यास करायलाच हवा. ओके, अधिक माहितीसाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन वेगवेगळ्या विषयांवरती डिस्कस करणारच आहोत. तोपर्यंत फक्त मला वाटलं की ॲड आलेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना कुठले पदं आहेत वगैरे हे तुम्हाला थोडंसं इंट्रोडक्शन देण्यासाठी मी आज तुमच्या पुढे आलेलो आहे. अशाच पुढच्या आता स्ट्रॅटर्जी संदर्भामध्ये किंवा परीक्षा जवळ आली आहे तर आता काय करायचं आहे, ज्यांना दोन हजार पंचवीसचा अभ्यास करायचा असा विद्यार्थ्यांनी काय करायचं, चोवीसमध्ये प्रिलिमचा अभ्यास कसा करायचा आहे, मेन्सचा कसा करायचा आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन मी तुमच्यासमोर लवकरच येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. वी अकॅडमीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण या सबस्क्राईब की तुमची केल्यामुळेच मी तुमच्या जवळ जे आहे ते पोहोचू शकेल. नक्कीच आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.